नमस्कार, मी advocate Vishram Ashokrao Kadam, राहणार सोनसळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. खाजगी वित्तीय संस्था, राष्ट्रीयकृत बँका, micro finance banking companies, non banking finance companies किंवा फायनान्स कंपन्या यांच्याकडून एखाद्या सामान्य व्यक्तीला किंवा सामान्य शेतकऱ्याला कर्ज दिल्यानंतर आणि संबंधित कर्ज जर थकीत राहिल्यानंतर त्या कर्जाची वसुली कोणत्या पद्धतीने करायची आहे, ती कर्जाची वसुली करताना कोणती नियमावली अवलंबवायची आहे किंवा त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना नेमके कोणते अधिकार आहेत, या सर्व गोष्टींची काही प्राथमिक माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण हे जाणून घेतलं पाहिजे किंवा प्रकर्षाने त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आजकाल सर्रास या गोष्टी घडत आहेत. एखाद्या फायनान्स कंपनीने, एखाद्या मायक्रो फायनान्स कंपनीने, एखाद्या सहकारी वित्तीय संस्थेने, एखाद्या खाजगी वित्तीय संस्थेने किंवा राष्ट्रीयकृत वित्तीय संस्थेने एखाद्या शेतकऱ्याला, एखाद्या सामान्य माणसाला वाहन कर्ज दिलेलं आहे, मिड टर्म लोन दिलेलं आहे, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट लोन दिलेलं आहे किंवा अन्य कोणतेही तत्सम कर्ज दिल्यानंतर जर संबंधित कर्ज कोणत्याही कारणासाठी थकीत राहत असेल तर बहुतांशी खास करून micro finance companies, finance companies, सहकारी वित्तीय संस्था, खाजगी वित्तीय संस्था संबंधित कर्जाची वसुली शेतकऱ्यांकडून करण्यासाठी किंवा ट्रॅक्टर वाहन चालकांकडून करण्यासाठी, अन्य कोणत्याही वाहक चालकांकडून करण्यासाठी खाजगी भाडोत्री एजंटची नेमणूक करत आहेत. मग ते एजंट शेतकऱ्यांना फोन करून धमकावत आहेत, शेतकऱ्यांच्या घरी थेट प्रवेश केला जात आहे, वाहन मालकांना रानात अडवणूक केली जात आहे, रस्त्यावर अडवणूक केली जात आहे. कोणत्याही रिट प्रोसिजर न अवलंबता शेतकऱ्यांची वाहनं ताब्यात घेतली जात आहेत, शेतकऱ्यांच्या शेतातून वाहनं ताब्यात घेतली जात आहेत, रस्त्यावर वाहनं ताब्यात घेतली जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी एक महत्वाची आणि त्यांच्या हितपक्षात असलेली गोष्ट आणि एक नियम लक्षात घेतला पाहिजे. अशा कोणत्याही भाडोत्री एजंटला जर त्याच्याकडे DRAचं लायसन्स नसेल, जर त्याच्याकडे डेप्ट रिकव्हरी एजंटचं व्हॅलिड लायसन्स नसेल तर अशा कोणत्याही भाडोत्री एजंटला तुम्हाला फोन करून धमकी देण्याचा, तुमच्या घरी येऊन कर्जाच्या वसुलीबाबत विचारणा करण्याचा, तुमचं वाहन ताब्यात घेण्याचा किंवा तुम्हाला कोणत्याही पद्धतीने धमकावण्याचा कोणताही अधिकार नाहीये. डेप्ट रिकव्हरी एजंटचं जे लायसन आहे ते RBI आणि RBI मार्फत प्राधिकृत केलेली संस्था IIFB या संस्थेमार्फत दिलं जातं. त्यासाठी संबंधित एजंटला किंवा ज्या बँकेचे जे लोक आहेत त्यांना 100 तासाचा कोर्स करावा लागतो. नंतर एक एक्झाम असते, ती एक्झाम पास झाल्यानंतर IIFB या संस्थेमार्फत संबंधित लोकांना डेप्ट रिकव्हरी एजंटचं लायसन दिलं जातं. जर एखाद्या एजंटकडे हे लायसन नसेल तर तो एजंट कोणत्याही बँकेमार्फत, कोणत्याही वित्तीय संस्थेमार्फत कोणत्याही शेतकऱ्यांच्या कर्जदाराच्या घरी जाऊन फोन करून त्याला धमकावून त्याची हॅरेसमेंट करून कर्जवसुली करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी असा प्रसंग त्यांच्यावर घडत असेल, कोण फोन करून धमकी देत असेल, भाडोत्री एजंट घरी येण्याचा प्रयत्न करत असेल, रानात अडवत असेल, शेतात अडवत असेल, रस्त्यावर अडवत असेल तर त्याच्याकडे सर्वप्रथम तुम्ही त्याचं DRAचं लायसन मागा. दुसरी गोष्ट, तो कोणत्या बँकेमार्फत आलेला आहे, कोणत्या फायनान्स कंपनीमार्फत आलेला आहे, त्या कंपनीच्या चीफ अथॉरिटीकडून त्याला लेटर ऑफ ऑथरायझेशन म्हणजे ह्या कर्जाची वसुली करण्याचा अधिकार प्राप्त आहे का, त्याच्याकडे DRA licence आहे का हे चेक करा. ह्या गोष्टी त्याच्याकडे नसतील तर त्याला कोणत्याही पद्धतीने घाबरण्याची गरज नाहीये, त्याला कोणत्याही पद्धतीने घरात प्रवेश द्यायची गरज नाहीये, त्याच्या कोणत्याही धमकीला बळी पडायची गरज नाहीये. जर ह्या दोन गोष्टी त्या लोकांकडे नसतील तर तुम्ही त्याच्याकडे क्रिमिनल ट्रेसपासची पोलिसांकडे तक्रार द्या. संबंधित एजंटावर तुमच्या घरात बेकायदेशीर प्रवेश केल्याप्रमाणे क्रिमिनल ट्रेसपासनुसार गुन्हा दाखल होईल. संबंधित बँकेची, संबंधित रिकव्हरी एजंटची RBIकडे तक्रार करा, जेणेकरून RBI पण त्यांच्यावर कठोर कारवाई भविष्यात घेईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी, वाहन चालकांनी ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुमचं कर्ज थकीत राहत असेल आणि भाडोत्री एजंट जर तुम्हाला वारंवार त्रास देत असतील तर त्या संस्थेकडे, त्या एजंटकडे DRAचं लायसन आहे का, त्यांना लेटर ऑफ ऑथरायझेशन मिळालेलं आहे का, ह्याची पडताळणी करा. ह्या गोष्टी नसतील तर त्यांना घाबरू नका, त्यांच्याविरुद्ध पोलिसांकडे दाद मागा, RBIकडे तक्रार करा. DRA लायसनचे नियम खाजगी प्रत्येक वित्तीय संस्थेला लागू आहेत, नॉन बँकिंग फायनान्स कंपनीला लागू आहेत, मायक्रो फायनान्स कंपनीला लागू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं सहकारी वित्तीय संस्थांना सुद्धा DRA लायसनचे नियम लागू आहेत. त्यामुळे ज्या भाडोत्री एजंटांकडे DRAचं लायसन्स नाहीये, बँकेचं लेटर ऑफ ऑथरायझेशन नाहीये, असे कोणतेही एजंट कोणत्याही पद्धतीने शेतकऱ्यांना हॅरॅस करू शकत नाहीत, त्यांना मेंटल टॉर्चर करू शकत नाहीत, त्यांच्या घरात ट्रेसपास करून रिकव्हरीसाठी त्यांना त्रास देऊ शकत नाहीत, रस्त्यात अडवणूक करू शकत नाहीत. अशा कोणत्याही प्रसंगांना शेतकरी बांधवांना तुम्ही बळी पडत असाल, बिनधास्तपणे पोलिसांकडे दाद मागा, फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करा. याबरोबरच RBIकडे संबंधित बँकेची, संबंधित लोकांची कठोरपणे कारवाई घेण्यासाठी तक्रार करा. धन्यवाद.